नमस्कार, तर आज आपण बनवतो एकदम झटपट तयार होणारा फायबरयुक्त असा फुलफिल करणारा नाश्ता. चला तर सुरुवात करूया. कुकरमध्ये एक छोटा चमचा आपण तूप टाकणार आहोत. तूप थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये आपण पाव कप गव्हाचा भरडा टाकणार आहोत. याला दलिया असंही म्हटलं जातं. आणि याला आपण एकसारखं हलवत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. दलिया व्यवस्थित हवा तसा परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर इथे पाव कप दलिया घेतलेला आहे, त्याला आपण 1.5 कप पाणी टाकणार आहोत, म्हणजे साधारण 6 पट पाणी टाकणार आहोत, कारण याला शिजायला जास्त पाणी लागतं आणि त्यातली त्यात आपण हे थोडंसं पातळ ठेवणार आहोत. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकतोय आणि झाकण लावून मध्यम आचेवरती 4 ते 5 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. म्हणजे तुरीच्या वरणाला जेवढ्या शिट्ट्या काढतो त्याच्यापेक्षा 1-2 शिट्ट्या जास्त काढायच्या. आता आपण गॅस बंद करून याची पूर्णपणे वाफ जाऊ देणार आहोत. याची पूर्णपणे वाफ निघून गेलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण ओपन करूयात. तर आपला दलिया एकदम छान मऊ शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये साधारण अर्धा ग्लास दूध टाकणार आहोत. तुम्हाला याची कन्सिस्टन्सी जशी हवी तेवढं तुम्ही दूध टाकू शकताय. आता मी गॅसची फ्लेम ऑन करणार आहे. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये साधारण एक मोठा चमचा गूळ टाकणार आहे. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्याच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त टाकू शकताय किंवा गुळाच्या ऐवजी साखर किंवा मधही टाकू शकताय. तर आपला दलिया बनवून तयार आहे. याला आपण गरमागरम नाश्त्यामध्ये सर्व करणार आहोत. खरं तर हा दलिया बिना ड्रायफ्रूट्सचा चवीला असाच खूप छान लागतो, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकताय. तर ही एकदम हेल्दी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. तुम्हाला जरी रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.